नाही नाही बाई, असं कसं, तुम्हाला यावं लागेल वावरात. हां, आता काल जीवती होती, मी म्हटलं सणाचा दिवस आहे म्हणून नाही येत असतील. आता मी सकाळी तुम्हाला फोन लावलो गाडी पाठवतो म्हणून, तुम्ही म्हटलं नका पाठवू, आम्ही नाही येत म्हणून, म्हणून मला यावं लागलं.
अजी भाऊ, आता तीन चार जणींना आपल्या घरच्याच रोवना पकडला तर त्या कुठे येतील का सांगा बरं तुम्ही?
ते मला माहीत नाही तुम्ही किती जणी येता किती जणी नाही, पण माझ्या परा तुम्ही कंप्लीट करून द्या. माझा परा कंप्लीट झाल्याशिवाय मी एकही पैसे देणार नाही, आता सांगतो.
नाही नाही, असं कसं? आता तीन तीन चार चार दिवस आल्या बाया, आता त्यांचे पैसे नाही देणार का तुम्ही? हं, आता त्या स्वतःच्या वावरामध्ये गेल्या, आता दुसऱ्याच्या वावरामध्ये गेल्या असत्या आता ठीक आहे, पण आता स्वतःच त्यांनी आपला परा पकडला ना. हं, तुम्ही कास्तकार आहात ना, समजत नाही का तुम्हाला?
समजते मला, मी लोकांचे पैसे काही मारत नाही. तुम्ही म्हणून राहिले की तीन चार जणींना आपल्या घरी परा पकडला, हं, बाकीचे चार जणी आहात ना तुम्ही, आणि अजून कोणी मिळत असतील बाया तर बघा. हं, पण माझ्या परा तुम्ही कंप्लीट करून द्या, नाही तर विसरून जाते. तुमचे एका बाईवर वीस रुपये होते ना, मी देणार नाही. ते बाईंचे पैसे देईन, पण ते एका बाईवर वीस रुपये होते ते मी देणार नाही.
याची उतरवायला मला दोन मिनिट नाही लागणार, पण हं, कावेरी स्वतःला सांभाळ बाबा, पैसे फसले आहेत आणि बायांना माहीत होईल की मी एका बाईच्या मागे वीस रुपये घेतले हे म्हणून.
आणि हेही सांगतो, हां, माझा परा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी कोणाचेच पैसे नाही देत.
हे बघा भाऊ, चार बायांसाठी पाठवाल का गाडी?
हो पाठवीन ना, पाठवीन.
ठीक आहे मग पाठवा गाडी, मी बायांना तयार करते. आणि तुमच्या इथल्या बाईला थोडा बघा, थोडा पाणी प्यायला बसला की तसेच बोंबलते. त्या जर वावरात आल्या ना तर आम्ही येणार नाही.
ठीक आहे ठीक आहे, नाही येणार ते वावरात नाही येणार.
हो तेच म्हटलं. आणि हे बघा भाऊ, पैशाबाबत माझ्याशी चालाकी केले ना, मी बाई मोठी खराब आहे हो, सांगते खरी, पुन्हा तुम्हाला या गावामध्ये पाय ठेवू देणार नाही.
नाही नाही बाई, मी जबानीचा पक्का हो, मी कशाला तुमच्यासोबत चालाकी करणार. तुम्ही माझ्या परा पूर्ण लावून नाही दिले त्याच्यामुळे मला असं बोलावं लागलं.
हं, ठीक आहे ठीक आहे, पाठवा गाडी आणि ते तुमच्या बाईला सांभाळा, हं, त्यांना वावरात येऊ नका देऊ.
नाही येणार नाही येणार. अरे शांता, एकही मजूर नाही भेटले ना पेंड्या टाकायसाठी. विचारलं तर परवापासून म्हणत आहेत दोघे जण मिळाले तर. मग आता आज आणि उद्या कोण टाकेल पेंड्या?
हो ना, असाच राहते बापा मजुरांच्या पण.
काय झालं आई बाबा?
अरे विशाल, पेंड्या वगैरे टाकायसाठी माणसं पाहायला गेले होते तुझे बाबा, तर कोणीच नाही मिळाले म्हणतात. अ, परवापासून येऊन म्हणत आहेत म्हणतात. तर आता मोठा विचार आला, परा खोदून झाला आहे काल, अ, थोडासा बाकी आहे परा खोदायचा अर्धा, तर आज खोदून टाकू. त्या पेंड्या काढून बांध्यामध्ये टाकावं लागतील ना.
हा विशाल, येशील का तू दोन दिवस? हा पाय बाबा, जमते का तर, नाही जमत असेल तर राहू दे, मग पाहावं लागेल. ठीक आहे ना बाबा, येतो ना, दोन दिवसाचीच तर गोष्ट आहे. हो, सोनू आणि तू दोघे भाऊ याल तर होते वगैरे पेंड्या टाकून होतात मग. ठीक आहे ना तर बाबा. अ, शांता आहे का काही नाश्ता बिस्ता दे, मी जातो तोपर्यंत वावरात.
हो ते वडे आहेत ना, वडे खाऊन घ्या ना, वाचले आहेत.
दे मग दे. शांता लवकर आणशील शिदुरी.
हो आणते ना, कामं बिमं झाले की येते आता. अ, विशाल तू खाते का वडे?
हा जास्त आहेत का आई? असतील तर दे मग.
अ, सोनूला पण आवाज देऊन दे, असतील दहा बारा वाचले.
हो ठीक आहे, आवाज देतो मी.
एवढे मोठे वडे बनवली होती का शांता?
हो आता झाले जास्त, तसे जास्त नाही वाचले आहेत, दहा वाचले आहेत. बरोबर मग खातात ना दुसऱ्या दिवशी. तुमचीही सवय आहे मग दुसऱ्या दिवशी मागायची, म्हणून थोडासे बनवून टाकले जास्त.
हा आण ना तर आण, छान झाले होते मस्त वडे.
हो आणते आणते. मम्मी कोणता कोणता सामान सांगितलं दुकानातून आणायला? हे देवा, हिच्या ना लक्षात नाही राहत, एक वेळा सांगितलं तर चॉकलेट बरोबर लक्षात राहते. राहते ना मम्मी, लक्षात राहते तरी. चायपत्ती पुडा सांगितली आणि शॅम्पू पुडी. चायपत्ती पुडा आणि शॅम्पू पुडी सांगितली, बस दोनच सामान सांगितले का? अहो तर तोच लक्षात नाही आहे ना मम्मी. निरमा पुडा. हा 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 समजलं समजलं. वीस रुपयाचा चायपत्ती पुडा, अर्धा किलो निरमा पुडा आणि दहा रुपयाची शॅम्पू पुडी. समजलं का? हो हो मम्मी. दहाची शॅम्पू पुडी, वीस रुपयाची चायपत्ती. मम्मी निरमा पुडा अर्धा किलो ना? हो अर्धा किलो, नाही तर किलो भरच आणशील. नाही नाही मम्मी. हे सिटी मम्मी आहे का तुझी? दहाची शॅम्पू पुडी, वीसची चायपत्ती. <laughs> हे सिटी का बडबडत गेली तर? हं, शॅम्पू पुडी शॅम्पू पुडी करत गेली ना. अहो कावेरी, तिला दुकानात जा म्हणली, हं, ते विसरते सामान म्हणून आठवण करत करत जात असेल बडबडत. मी पण लहान होती ना, अशीच बडबडत बडबडत जात होते, माझी आई सामान सांगत होती तर. हो सगळेच राहतात तसेच, माझीही सवय होती तसेच. मी तर कोणता कोणता सामान विसरून नाही जात होते आणि आई अर्धा किलो सांगत होती तर एक किलो घेऊन येत होती. बाबा कावेरी, कामं होऊन गेले तुझे? नाही वहिनी, कामं नाही झाले. नाही इकडे आले की नाही म्हणून म्हटले. अहो बापा वहिनी का करता, काहून का झाला? अ, थांबा दुर्गा वहिनीला येऊ द्या मग सांगते. दुर्गाताई येत आहे का इकडे? हो मीच आवाज दिली दुर्गा वहिनीला, रजनी वहिनीच्या इथे या म्हणून. असं असं पैसे गिसे आणून दिले का मुकुटधम भाऊन? नाही ना, नाही पैसे की नाही आणून दिले. का कावेरी तू पण त्या मुकुटधम भाऊन आणून दिला असतील पैसे तर कुठे परत होते का? हं? आता इकडून तिकडून कामं करावं लागते, परा लावायला जायचं आहे तर. हो दुर्गाताई पैसे नाही आणून दिला म्हणते. का म्हणते कावेरी, पैसे नाही आणून दिला? मला तर दिसले बाबा ते, हं? जाताना दिसले मला. हो आले होते, घरी आले होते आमच्या. हां घरी आले होते म्हणते आणि पैसे नाही आणून दिला म्हणते. अहो वहिनी ते का म्हणत आहेत की माझा परा संपेपर्यंत मी पैसे देतच नाही म्हणत आहेत. असा कसा पैसे नाही देणार तो? नाही नाही देईन म्हणते, पण पूर्ण परा संपल्यावर देईन म्हणते. तर आपल्याला जावं लागते बापा तिथे परा लावायला. अहो बापा कावेरी पागल आहे का का? हं, काल शांताताईकडे परा खोदायला गेला आणि आज तिकडे जाऊन म्हणते. ते सोड शांताताईचा, तुझ्या वहिनीनं आज परा लावायला बोलवलं आहे. हं तर त्यांच्याकडे नाही जात तू ना तिकडे जाईन म्हणते. आता का करू मग? हं? चार पाच दिवसाचे आपले पैसे जातील नाही का? त्याने सरळ सरळ भाषेत येऊन बोलला की जोपर्यंत परा संपत नाही म्हणते तोपर्यंत मी पैसे देणार नाही म्हणते. तर मी का म्हणतो, तुम्ही दोघी जणी, मी एक आणि सूर्यकांता, हं चार जणी जाऊ आणि आमच्या हुंड्याच्या बाया आहेत त्यांनाही सांगतो मी, त्यांनाही घेतो सोबत. त्याच्या दोन तीन दिवसात परा संपव संपव करून टाकू. हो पण ते तुझी वहिनी का म्हणेल? हं काल चिकोल करून ठेवला, परा खोदून ठेवला, आज बोलवला होता न परा लावायला. ह्या रजनीला मोठी फिकर. हे कावेरी त्या ललिताची ननद आहे. हं? त्या कावेरीला फिकर नाही ना, तुला मोठी आली फिकर. कावेरी बरोबर म्हणते ना, पाच दिवसाचे पैसे डुबतील नाही का आपले? हो कावेरी मी येतो. सूर्यकांता का म्हणते गेली होती का? हो येतो म्हणाल्या त्या पण, सांगितले मी त्यांना. हे बघा रजनी वहिनी, आता मंजुळा काकू पण घरी परा पकडत आहेत. आता माझ्या वहिनीने पण कालपासून घरी सुरू केला आणि शांता वहिनीने पण परा सुरू केला कालपासून. आणि कोणता वहिनी तर येणार नाही म्हणा म्हणेन तरी, तर म्हणून म्हणतो आपण चार जणी चालले जाऊ. आणि मी त्या हुंड्यावाल्या बायांना सांगते अजून, हां कशाही करा ना चार पाच जणी या म्हणून. हो बापा, पण त्या मुकुटदमाची बायको नाही का मोठी खराब आहे, यायला काही नाही पण हं, बसू नाही देत, पाणी प्यायला सुद्धा बसू नाही देत. बोलली मी बोलली त्या मुकुटदम भाऊला, म्हटली तुमच्या इथल्या बाई आम्हाला पाणी नाही पिऊ देत काही नाही, हं आमच्या मागे कुरकुर करतात म्हटले, बसू नाही देत पाच मिनिट म्हटले. मी म्हटले त्या वावरात येतील तर आम्ही नाही येत म्हटले. सरळच बोलले, मी कशाला घाबरते. मग का म्हणाला तो, आता नाही तर येईल म्हणाले बाबा, मला नाही लागत हो ते बायको आपल्या नवऱ्याची ऐकते म्हणून. हं, ते मुकुटदम भाऊ म्हणतील पण ते येईलच. चला ना पाहू. मग गाडीत आता नऊ वाजेच येईल का का? हो नऊ वाजेच येईल ना. चल बापा मग पटपट करावं लागेल. आठ वाजले वाटते आता. हो हो आठ वाजले. मी का म्हणते दुर्गा वहिनी, तयारी करून पटकन नऊ वाजे चौकात याल. हं? पटकन बसून आणि निघून जाऊ. फालतू कोणाच्या लक्षात वगैरे आला तर उपाधी येईल अजून. तू तर अशी बोलून राहिली कावेरी जसं काही चोरी करत आहो आपण. गंगू मावशी मला तर लागत होतं आज येता की नाही म्हणून तुम्ही.
काहून असं लागत होतं शांता तुला?
मी म्हणलं ललिताच्या इथं गेली असणार.
कावेरी जाणार होती ना तिकडे, म्हणून मी इकडे आली. म्हणत होती ललिता, गंगू मावशी म्हणते याल म्हणते परा लावायला. मी म्हणली आता काल शांताकडे गेली होती, अं, येते ना म्हणलं कावेरी. मंजुळा आली होती, मोठी बाई म्हणते परा लावायला याल म्हणते.
मंजुळा काकूंना पण चालू केला का परा?
धरतो म्हणत होती बापा, आता बाया भेटल्या का नाही तर का माहित तिला. आता सगळ्या बाया जिकडे तिकडे लागल्या आहेत.
हो मावशी, आणि आता कसा भर आहे सुरू परा लावायचा. नागपंचमीपर्यंत होता त्यावर्षी परे.
बापा बापा शांता, बाकीच्या बाया कुठं गेल्या? नाही नाही, माणूस म्हणते की बोलून नाही म्हणून, पण बोलावंच लागते. हा वावरवाल्याला बोलल्याशिवाय होतच नाही. तुलाही नाही समजत का शांता?
हो का झाला तुम्हाला, का नाही समजत मला?
एका सोबत बाया गेल्या, हा एका सोबत बायांना पाठवा लागते का? ठीक आहे बापा, आता बाथरूम लागली असेल तर दोघी दोघी जणी जायला पाहिजे ना, एका वेळेस सगळ्या गाय.
<laughs>
बघा मावशी बघा, हं, असे दात काढा काढते मग गुस्सा येते माणसाला.
अहो तर हसू नाही तर का करू मग, बाया आल्याच नाही तर कुठं जातील बाथरूमला.
काय म्हणते शांता, बाया आल्या नाही? हा फक्त तुम्ही तिघीच जणी?
हो नाही आल्या ना. अहो ललिताकडे गेल्या असतील ना, तिच्या एका दिवसाचा आहे तर गेल्या असतील, जाऊ द्या ना. काल ते बाबराव भाऊ तुम्हाला विचारायला आले होते ना?
हो, चिक चिकोल करून द्याल का म्हणून विचारायला आला होता, तर मग कालच तर चिकोल मारून दिलं त्याच्या वावरामध्ये मी. असं नाही म्हणलं बापा की बाया पण नाही म्हणून.
अहो जाऊ द्या ना, एक दिवसाचा तर आहे. हं? उद्या येतील सगळ्या बाया इकडे, तुम्ही चिकोल मारून ठेवा आणि ह्या विशालला ना सोनूला पेंड्या टाका म्हणा. मग आमचा हा परा खोदून झाला का मग काढतो परा आम्ही.
हो आता ते जेवायला बसले पोरं.
तुमचं झालं का जेवण?
नाही नाही, मी पण जेवतो ना.
आतापर्यंत चिखलच करत होतो ना, आताच काही काढून होत नाही हा परा तुमच्या. हं, दोन तीन वाजतील मग का एकात बांधी होईल तुमची गाडून.
अहो तर जेवढी होईल तेवढी, आता का करून तर.
हो आता का करायचं आहे, पाठवतो विशालला ना सोनूला पेंड्या काढायसाठी.
आता जेवण करत आहेत म्हणता ना, जेवण वगैरे होऊ द्या.
अरे झालाही असेल त्यांचं जेवण, मगाशीच बसले ते जेवण करायला.
हो का?
पटपट खोदा बापा पोरा. हा मावशी पटपट दोन्ही हात चालू.
शांताराम पटपट नाही तर कशी खोदत आहोत हं? आता जरासा अंबल आला, तंबाखू खातो म्हणलं तर तंबाखूही नको खाऊ.
नाही नाही मावशी, तंबाखू खा, पाणी प्या, हं मनाई नाही.
हो बाबा तेच म्हणली, डेंग डेंग नको लावू.
नाही नाही मावशी, नाही लावत नाही लावत. आता पहिलेसारखा हसी मजाक चालत नाही मावशी. पहिले काही पण म्हणत होतो तर बाया ऐकून घेत होत्या, आता बिलकुल ऐकत नाही. आता बस काही म्हटलं की नाही दुसऱ्या दिवशी येणार बंद. म्हणून आपण आता जास्त हसी मजाक करत नाही.
बयाड आहेत त्या बाया, आता घर मालकाच्या दोन गोष्टी ऐकावे लागतात. जाऊ दे फुगू दे, पण तू म्हणत जा बापा, म्हणतेस ना तर बरं वाटते. हसी मजाक करावा कसा दिवस जाते काही समजत नाही.
बघितली का शांता? हं बघितली का? नुसती टोकत राहते शांता मला. हं, बायांना तुम्ही असे कशाला म्हणतात, तसे कशाला म्हणता, बायाबरोबर परा लावतात, टोकता कशाला बायांना, तर डेंगडेंग कशाला लावता बायांच्या मागे, अशी लावते माझ्या मागे हे शांता.
हो म्हणेन नाही तर काय, मग बायांना वाईट वाटते ना. आता मावशीला माहीत आहे की तुमची हसी मजाक करायची सवय आहे म्हणून. हं, मावशी रागाला नाही येत, पण नवीन बाया येतात तर मग त्या रागाला येतात ना, म्हणून म्हणते भलत्याच बायांसोबत हसी मजाक करत नका जाऊ. ज्या सहन करतात, ज्यांना सहन होते त्यांच्यासोबत ठीक आहे.
हो हो बाबा माझी शांता राणी, हो हो.
का शांताराम तंबाखू नाही आणला का? दे ना का.
मावशी आणलं ना तंबाखू, पण तंबाखूची डब्बी ना तिकडे शिदोरी जवळच आहे, तिकडे पाणी पिलो, तंबाखू खाल्लो आणि मग आपलं चिखल करत राहिलो, तर ते माझी डब्बी तिकडेच राहिली. आणून देऊ का मावशी?
राहू दे राहू दे, आहे आता माझ्याजवळ, मग देशील.
हां ठीक आहे ठीक आहे.
शांता माहीत आहे का तुला?
का मावशी?
तुम्ही परा लावायला गेले होते ना बाहेर गावी, तो कास्तकार आला होता ना आज आमच्या इथं.
हो का मावशी? पैसे गिसे आणून दिले नसेल रोजीचे?
माहीत नाही हो बापा शांता.
मावशी कशाला आला होता तर माहीत नाही आहे का तुम्हाला? घरी नव्हते?
नाही हो, मी का नाही दुकानात गेली होती, मग आली तर जाताना दिसला बापा तो माणूस. आता पैसे आणून दिलं का का केलं तर का माहीत.
हां आणून दिला नसेल तर असतील कावेरीजवळ, कुठं जाणार आहेत पैसे देईल.
बाबा आजी तुम्ही पण आल्या का वावरात?
हो ना बेटा आली ना.
का आजी आता ह्या वयामध्ये घरी राहावा मस्त. हं?
का करतेस घरी राहून बेटा, गमत नाही घरी. वावरामध्ये यावा, थोडा कामं करावा, गोष्ट्या माष्ट्या सांगावा, कसा दिवस जाते काही समजत नाही.
पण आता आराम करायला पाहिजे आजी तुम्हाला. सुलका आजी कशी राहते घरी मस्त.
त्या मोठी बाई ना माझ्यापेक्षा दहा वर्षांना मोठे आहेत बेटा. तिची वय झाली बाबा, तिला आता जमत नाही कामं. आता जमते तोपर्यंत येतो.
सोनू, अं, विशाल कुठं आहे का?
येऊन राहिला नाही. आई कोणत्या बांधीत पेंड्या टाकायच्या आहेत?
अं, विशाल त्या मुंड्याला झाला का चिखल करून?
हो झालं नाही झाला.
आता मग मुंड्यामध्येच नेऊन टाका ह्या पेंड्या. अं, मी का म्हणते विशाल सोनू, आधी ना पेंड्या ह्या धुऱ्यावर काढून ठेवा. अं, पाण्यात आहेत, धुऱ्यावर काढाल तर पाणी झरेल, मग वजनी नाही लागणार न्यासाठी.
चिखल पाणी लागला आहे पेंडायला, तिथं धुऱ्यावर ठेवाल ना तर चिखलही झडेल थोडासा आणि पाणी, म्हणून म्हणतो धुऱ्यावर आधी काढून ठेवा, मग नेऊन टाका बांधीमध्ये.
हो आई, ठीक आहे ना.